हॅलो, नमस्कार मित्रांनो, कसे आहात? तर पुण्याच्या पार्ट थ्रीमध्ये आपलं स्वागत आहे. पार्ट वन, पार्ट टू तुम्ही बघितला असेल आणि तुम्हाला आवडला असेल. तर हे बघा, पार्ट थ्रीमध्ये आपण धायरीच्या बिकानेर स्वीट्सच्या इथे उभा आहोत. धायरी म्हणून एरिया आहे हा पुण्यातला, ज्यांच्याकडे आपण गेलेलो होतो त्यांच्याकडून निघालो आहे. जवळजवळ आता रात्रच झालेली आहे, संध्याकाळचा वेळ आहे हा. आणि आता ही ऑटो घेऊन मी निघालो आहे वडगावला, वडगाव ब्रिजला, जिथे आपलं हॉटेल होतं. तर त्या हॉटेलवर आता मी निघालेलो आहे. म्हणजे जवळजवळ आता ही ऑटो मला त्या हॉटेलच्या सिग्नल म्हणजे सिग्नलपर्यंत सोडते. वडगावचा जो ब्रिज आहे ना, त्या ब्रिजच्या खाली सिग्नल आहे, सिग्नलजवळ ही ऑटो आपल्याला सोडणार आहे. ठीक आहे. तर मस्तपैकी आता ऑटोने आणि बाहेरचं ते पुण्यातले जे रस्ते आहेत, दुकानं आहेत, ते सगळं बघत बघत आपण पुढे निघालो. आणि त्यानंतर मग तिथे ब्रिजजवळ हॉटेलमध्ये पोहोचल्यानंतर काही माझे दोन मित्र आले, त्यांना मला भेटायचं होतं. नंतर माझे मित्र मला घ्यायला आले आणि त्याच्या आता बाईकवर बसून आम्ही निघालेलो आहोत. आणि इथं बघा, इथं त्याची खूप चिडचिड झाली, संताप झाला, कारण इथं आम्हाला जायचं होतं त्या बाजूला, पण टर्न मारायला जागा नव्हती. जवळजवळ पंच्याऐंशी ते नव्वदचा स्पीड होता या हायवेवर आणि त्यात त्याचा संताप खूप होत होता की टर्न घ्यायला जागा नाही आहे. पण काय करणार आता, टर्न घ्यायला जागाच नव्हती. मग फायनली आम्ही असंच खूप खूप पुढे निघून गेलो आणि त्यात वेळ पण होत होता. आमचा दुसरा मित्र तिकडे आमची वाट बघत होता. म्हणजे फार फार संताप झाला या जागी, कारण इकडे टर्न घ्यायला जागा नव्हती. त्यानंतर आम्ही टर्न घेतलाय. हे बघा, मी बाईकवर मागे बसलेलो आहे आणि मित्र बाईक चालवतोय. हेल्मेट घातलेलं आहे, प्रिकॉशन्स पूर्ण घेतलेले आहेत. आणि मी पण फार मागे बसून पुण्याचं वातावरणाचा आनंद घेत होतो. क्लायमेट तर इतकं मस्त झालेलं ना की फार क्लायमेट छान, त्यात सोबत मित्र, अजून काय हवं. त्यानंतर हे बघा, आम्ही असं हे बारीक बारीक रस्त्यांनी तो अगदी तो शॉर्टकट घेत होता आणि शॉर्टकट शॉर्टकटने आम्ही पुढे चाललेलो. तर इथून आम्ही आमच्या एका मित्राला पिक केलं आहे अजून. आणि हे बघा, आता याला दुसरा मित्र याला पण पिक केलं आहे. आणि इकडे जवळच हॉटेल आहे ईशान. ईशान हॉटेलमध्ये आम्ही आलेलो आहोत आणि हे सेनापती बापट रोडवर आहे. जे पुण्याचे असतील त्यांना कळेल. त्यानंतर स्टार्टरमध्ये हे बघा, आपण मसाला पापड, सूप वगैरे मागवलेला आहे आणि आता त्याचा आनंद घेतोय. सूप I think पिऊन झाले वाटतं, त्यामुळे दिसत नाहीये. आणि हा मसाला पापड वगैरे खाऊन झाला आहे. त्यानंतर आता आपण भाजी पोळी, ज्याला पोळी पाहिजे त्याला पोळी, रोटी वगैरे सगळं मागवलेलं आहे. आणि शांतपैकी मित्रांशी गप्पा मारत मारत आता आपण इथं जेवतोय आणि मस्तपैकी आपलं जेवण वगैरे झालंय. त्यानंतर इथं जेवण झाल्यानंतर इथे एक हे क्लाउड म्हणून आहे, इकडे काय च्विंगम, चॉकलेट्स, काय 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 बरंच काय काय होतं, ते घेतलंय. गप्पा मारल्या आहेत, भरपूर गप्पा मारल्यानंतर मित्राने मला इथे सोडलेलं आहे. बघा तो बिचारा मला इथपर्यंत लीला इनपर्यंत सोडायला आला. हे माझं हॉटेल आहे जिकडे मी स्टेला आहे आणि त्याने सोडून मला परत गेलेला आहे. तर अशी संध्याकाळ मित्रांसोबत खूप छान घालवली, त्यामुळे फार बरं वाटलं. वेळ कुठेच्या कुठे निघून गेली काही कळालं नाही. आणि हे मित्रांसोबतचे हॉटेलमधले काही फोटोज, खूप खूप म्हणजे इतकं बरं वाटलं की मी शब्दात तुम्हाला नाही सांगू शकत, फार बरं वाटलं. तर तुम्ही सुद्धा असे मित्रांसोबत असे प्लॅन न करता सक्सेस झालेल्या तुमच्या काही गोष्टी असतील तर त्या पण तुम्ही मला सांगू शकता कमेंट सेक्शनमध्ये. तर अशी संध्याकाळ माझ्या मित्रांसोबत माझी खूप छान गेली. तुम्हाला हा माझा तिसरा आणि छोटासा पुण्याचा पार्ट कसा वाटला तो तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आता नेक्स्ट व्हिडिओ आपण सांगलीचा बघूया. तोपर्यंत तुम्हाला सगळ्यांना नमस्कार. आणि व्हिडिओला जर सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला पहिले सबस्क्राईब करा, लाईक, शेअर, कमेंट करा. Thank you.